म्हणतात ना, तारुण्यात येणाऱ्या त्या वळणावरती कुठेतरी सर्वांनाच वाटत असावे एकदा तरी लहानगे व्हावे. कारण आयुष्याच्या वाटेवर अनेक टप्पे असतात, परंतु बालपण म्हणजे एक वेगळाच अनुभव असतो ना. बालवयात ना न राग न द्वेष, कुणी बोलले किंवा कुणी रागावले ते तेवढ्या पुरतंच वाटत असतं. आपण मुक्तपणे जगत असतो ना ते बालपण. न भूतकाळात घडलेल्या गोष्टींचा विचार असतो ना भविष्याचा विचार. बस एखाद्या मुक्त छंद पक्षाप्रमाणे आपण बाळगत असतो. कधी कधी मज वाटे लहानगे व्हावे, कधी कधी मज वाटे लहानगे व्हावे, परत एकदा त्या क्षणांना जगावे. भिरभिरणाऱ्या पक्ष्यांप्रमाणे असतं ते बालपण, भिरभिरणाऱ्या पक्ष्यांप्रमाणे असतं ते बालपण. न समजले न उमजले असे होते ते क्षण. न कसले विचार डोक्यामध्ये न कसले टेन्शन. आपणच हुंदडायचं, फिरायचं छान आणि मौजेने राहायचं. मैत्री आणि मैत्रीतली भांडणं आणि लगेच एकत्र होऊन सोबत खेळणं असायचं. ना राग मनामध्ये न कसला द्वेष असायचा, न राग मनामध्ये न कसला द्वेष असायचा. आपणच सर्व आपले आहोत असा विचार नुसतं दिसायचा. कोवळ्या मनाचे विचार असायचे, कोवळ्या मनाचे विचार असायचे. परत एकदा बालपण वाटे जगावेसे, परत एकदा बालपण वाटे जगावेसे.